मित्रांनो नमस्कार. यूट्यूबवर आपला जो अनवट वाट हा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नेहमीप्रमाणे एक वेगळा विषय आज तुमच्यापुढे घेऊन आलो आहे. मित्रांनो, आपल्याला आपले वाडवडिलांचे आशीर्वाद कशा स्वरूपात कामाला येतील किंवा त्यांचे आशीर्वाद आपल्याला योग्य वेळी कसे प्रकट होऊन आपल्या कुटुंबाला आधार देतील किंवा आपलं भलं करतील हे सांगता येत नाही. परंतु त्यासाठी आपलं आचरण हे नैतिकतेने परिपूर्ण आणि आपलं वागणं, आपलं काम करणं योग्य असायला हवं असं मला वाटतं. आता तुम्ही म्हणताल की हे तुम्ही बोलताय ह्याची पूर्वपीठिका काय, की तुम्ही असं बोलण्यासाठी का प्रवृत्त झालात? तर मित्रांनो, एक घटना घडलेली आहे की रेल्वे मार्गाचं काम होतं, म्हणजे नांदेडपासून सेवाग्राम जी रेल्वे येणार आहे, म्हणजे नांदेड ते वर्धा, त्याच्यासाठी सर्वेक्षणाचं काम चालू होतं. मार्ग कसा आखायचा, कोणत्या दिशेने घेऊन जायचा, अशा पद्धतीचं काम करत असताना शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित करण्यात येत होत्या. कारण रेल्वे मार्ग टाकायचा तर त्या मार्गावर असणाऱ्या आणि मार्गाच्या आजूबाजूला असणाऱ्या जमिनी ताब्यात घेण्याची प्रक्रिया रेल्वे विभागामार्फत केली जाते. आता जेव्हा ही प्रक्रिया केली जाते तेव्हा त्या जमिनीवर असणारं पीक असेल, त्या जमिनीवर असणारी फळबागायत असेल, त्या जमिनीवर असणाऱ्या विहिरी असतील, तलाव असतील, ह्याचा काय जो मोबदला द्यायचा आहे त्या मोबदला देण्याच्या काही अटी शर्ती नियम त्याची एक पद्धती निश्चित करण्यात आलेली आहे आणि त्या पद्धतीने ठरवून दिल्याप्रमाणे तो मोबदला दिला जातो. आणि जमिनीची जी काही किंमत आहे किंवा त्या जमिनीच्या अनुषंगाने शेतकऱ्यावर अवलंबून असणारं कुटुंब आणि त्याचं जे उत्पन्न आहे ती जमीन ताब्यात गेल्यानंतर त्याच्या पुढील उदरनिर्वाहाची सोय लक्षात घेऊन त्याप्रमाणे ही सर्व मोबदला देण्यात येतो. आता झालं कसं, एक कुटुंब आहे केशव शिंदे, म्हणजे त्या कुटुंबातले एक प्रमुख आहेत केशव शिंदे, त्याच्यानंतर पंजाब शिंदे, शंकर शिंदे, तुकाराम शिंदे आणि सदाशिव शिंदे हे पाच भाऊ आहेत आणि ह्यांची साडेपाच एकर शेती आहे. आता ही शेती नेमकी कुठं आहे तर ह्या मार्गावर म्हणजे नांदेड सेवाग्राम ह्या मार्गावर पुसदपासून सात किलोमीटर अंतरावर खर्शी गावास खर्शी नावाचं एक छोटंसं गाव आहे आणि ह्या गावामध्ये ह्या शिंदे कुटुंबियांची जी जमीन आहे त्या जमिनीतून हा रेल्वे मार्ग जाणार होता.
आता ह्या कुटुंबियांना मोबदला मिळणार होता, तथापि ह्या मार्गामध्ये एक असं झाड होतं की ज्या झाडाबद्दल फारसं कुणाला माहिती नव्हतं आणि ह्या झाडाबद्दल जेव्हा खाजगी सर्वेक्षण करणारी एक यंत्रणा, एक एक संघ किंवा एक चमू जो आला, त्या चमूमधल्या एका माणसाने सांगितलं की हे झाड साधंसुद्धा नाही आहे, तर हे झाड रक्तचंदनाचं आहे. आता मी सुरुवातीला जे सांगितलं की वाडवडिलांचे आशीर्वाद कुठल्या स्वरूपात आपल्याला कशा पद्धतीने कामी येतात हे आपण काही सांगू शकत नाही. आणि जेव्हा हे त्यांच्या लक्षात आलं की हे झाड जे आहे ते रक्तचंदनाचं आहे आणि जागतिक दरानुसार किंवा जागतिक जे बाजारभाव आहेत रक्तचंदनाचे, त्यांनी ह्या झाडाचं मूल्यांकन केलं. रक्तचंदनाचा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतला दर असतो त्याचा अभ्यास करून, तर त्यांनी सांगितलं की आजच्या दिनांकाला ह्या जा झाडाच्या म्हणजे ह्या रक्तचंदनाच्या झाड आहे, त्याचं जे खोड आहे, त्याची जी लाकूड आहे, त्याचं मूल्यांकन हे चार कोटी पंच्याण्णव लाख रुपये आहे. आता विचार करा, ज्या शेतकऱ्याच्या शेतात एवढा मोठा मौल्यवान खजिना आहे, म्हणजे आज नाही येतो, गेल्या शंभर वर्षापासून ते झाड तिथं आहे आणि त्या झाडाचं उंची पंचेचाळीस फूट आणि तळाला जो त्याचा बुंदा आहे, ज्याला आपण खोड म्हणतो, त्याचा व्यास दोन पॉईंट तीन मीटर इतका आहे. आणि त्या झाडाबद्दल जर शेतकऱ्यांना माहिती नाही आहे, त्यांना नंतर समजलं तेव्हा त्यांनी ह्या झाडाचं मूल्यांकन करून मूल्यांकन करून त्याची तेवढी किंमत मला मिळायला हवी असा तगादा लावायला सुरुवात केली. आता ह्या झाडाचं मूल्यांकन करण्यासाठी ह्या शिंदे कुटुंबियांनी वन विभागाला संपर्क केला, सार्वजनिक बांधकाम विभागाला संपर्क केला, कृषी विभागाला संपर्क केला, जल संपदा विभागाला संपर्क केला, महसूल विभागाला संपर्क केला. कुणीच यांची दखल घ्यायला तयार नाही, कुणीच यांना नीट उत्तरं द्यायला तयार नाही, कुणीच यांना सांगायला तयार नाही की हे ह्या झाडाचं असं असं आहे, ह्या झाडामुळं असं असं होऊ शकतं, हे झाड अत्यंत मौल्यवान आहे, चंदनाप्रमाणे मौल्यवान आहे. उलट आंध्र प्रदेशातल्या ज्या स सर्वेक्षण करणाऱ्या माणसांनी हे सांगितलं रक्तचंदनाचं झाड आहे, तर ते तपासून पाहण्याची जबाबदारी महाराष्ट्र शासनाच्या संबंधित यंत्रणेची होती, परंतु कुणीच दखल घेतली नाही. शेवटी शिंदे कुटुंबियांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले आणि त्यांचा हा संघर्ष दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीसपर्यंत चालू होता. आणि जेव्हा न्यायालयाला हे सगळं लक्षात आलं की हे सगळं भानगड काय आहे, वन विभाग असेल किंवा रेल्वे विभाग असेल ते या शेतकऱ्याला न्याय देत नाही आहे, तेव्हा न्यायालयाने त्या रक्तचंदनाच्या बाबतचा सगळा अहवाल, मूल्यांकन केलेली किंमत याचा अभ्यास करून रेल्वे विभागाला ताबडतोब एक कोटी रुपये न्यायालयात जमा करण्याचे आदेश दिले आणि रेल्वे विभागाने ते एक कोटी न्यायालयात जमा केल्यानंतर न्यायालयाने मुंबई म्हणजे नागपूर उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने त्यातले पन्नास लाख रुपये ताबडतोब शिंदे कुटुंबियांच्या हवाली केले. आता त्यामुळे शिंदे कुटुंबियांना थोडासा न्याय मिळाला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आता हा खटला कुठपर्यंत पुढे चालेल आणि शिंदे कुटुंबियांना संपूर्ण रक्कम मिळेल नाही मिळेल, ते झाड हलवावं लागेल किंवा ते झाडापासून जे लाकूड मिळणार रक्तचंदन त्याची विक्री करावी लागेल, जे काय असेल ते सगळं वन विभाग असेल, रेल्वे विभाग असेल, महसूल विभाग असेल, मुंबई उच्च ख नागपूर उच्च न्यायालयाचं खंडपीठ असेल आणि स्वतः शिंदे कुटुंबीय यांच्या मदती मदतीने हे सगळं प्रकरण धसास लागेल असं म्हणायला काय हरकत नाही. शिंदे कुटुंबियांच्या वडिलोपार्जित जमिनीत असणारं हे शंभर वर्षापूर्वीचं रक्तचंदनाचं झाड हे तेथील शेतकरी वर्गाचं, स्त्रियांचं, नागरिकांचं पूजनीय असं स्थान होतं. तिथे दर सणावाराला लक्ष्मी देवतेची पूजा करण्यात येत होती व तिथे तेलाचा दिवा लावण्याची प्रथा होती. असं हे झाड पूजनीय होतं. वाडवडिलांनी ते जपलं होतं. वाडवडील देवाघरी गेल्यानंतर त्यांच्या आशीर्वाद रूपाने हे झाड त्या कुटुंबियांना आर्थिक आधार, आर्थिक मदत देतं झालेलं आहे आणि त्या कुटुंबियांची आर्थिक उन्नती यामुळे साधली साधली जाणार आहे. त्यामुळे आपल्या वाडवडिलांनी आपल्या लेकरांसाठी जे करून गेले त्याबद्दल आपण त्यांच्याबद्दल आभार व्यक्त करायला हवेत, कृतज्ञता व्यक्त करायला हवी. आपले वाडवडील विविध प्रकारची फळझाडे असतील, विविध प्रकारची आयुर्वेदिक झाडे असतील, विविध प्रकारची नैसर्गिक उपचारांची किंवा आपण ज्याला आयुर्वेदिक उपचार म्हणतो किंवा जडीबुटी म्हणतो अशी झाडं, वृक्षवेली लावून गेलेले आहेत. त्यांना त्यावेळेस कदाचित त्याची फळं चाखायची संधी मिळाली नसेल, परंतु त्यांच्या लेकरांना म्हणजे त्यांच्या मुलांना, नातवंडांना, पतवंडांना, खापर पतवंडा असतील त्या सगळ्यांना ह्याचा लाभ घेता आला पाहिजे. त्यामुळे त्यांनी आपल्या वाडवडिलांबद्दल नतमस्तक होऊन त्यांच्याबद्दल आभार व्यक्त केले पाहिजे. आपले वाडवडील चंदनासारखे झिजले, रक्त त्यांनी झिजवलं, रक्त चंदन झिजवलं, म्हणून त्याच्यातून हा सुगंध बाहेर पडला आहे. त्यांचा देह झाला चंदनाचा आणि त्याच्यातून चंदनाचा सुगंध, चंदनाचं अष्टगंध आपल्याला प्राप्त झालं आणि आपलं जीवन धन्य झालं असं म्हणायला काय हरकत नाही. शिंदे कुटुंबियांचा हा संघर्ष नागपूर उच्च न्यायालयाच्या खंडपीठापर्यंत गेला आणि त्यांच्या पदरात त्या रक्तचंदनाचा मोबदला पडलेला आहे. आणि ह्या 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 सगळ्या रक्तचंदनाची किंमत तर आपल्याला कळाली चार कोटी पंच्याण्णव लाख, पण हे किती टन रक्तचंदनाचं लाकूड आहे हे पण आपल्याला काही दिवसांनी कळेल. तुर्तास इथेच आपण थांबूया आणि ह्या नोटवर तुम्हा सगळ्यांची मी रजा घेतो. अनवट वाटेवरचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून कळवा. या वाटेवरचे प्रवासी व्हा, वाटसरू व्हा, वारकरी व्हा, जास्तीत जास्त समविचारी लोकांना या चॅनलमध्ये जोडून घ्या आणि हा प्रवास असाच अखंड चालू ठेवायचा आहे. चांगले चांगले विषय, आपल्या माहिती नसणारे परंतु चांगली माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणारे, काहीतरी डोक्याला वेगळं खुराक देणारे असे विषय मी तुमच्यापुढे घेऊन येत असतो. तेव्हा तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.